नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. विशेष म्हणजे पावसाळी अधिवेशन जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून प्रत्येक दिवसाचा संध्याकाळी आम्ही आढावा दाखवत असतो, देशोन्नती विश्लेषण दाखवत असतो की आज दिवसभरात नक्की काय घडलं. आपल्यासोबत आहेत भारतीय सर. भारतीय सर, विशेष म्हणजे आज दिवसभरामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्या आणि त्याच्यामुळे खूप गदारोळ देखील झाला. काय होतं प्रकरण?
नाही, खरं म्हणजे आजचं कामकाज म्हणजे विधानसभेचं आणि विधान परिषदेचं दोन्ही कामकाज अत्यंत सुरळीत चाललेले होते. सकाळी विधानसभेच्या कामकाजामध्ये पेपर फुटीच्या प्रकरणामध्ये कायदा येईल अशा पद्धतीचं एक मोठी घोषणा म्हणजे महाराष्ट्रामध्ये झाली. देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी घोषणा केली आणि याच अधिवेशनामध्ये तो कायदा येईल अशा पद्धतीचं एक चांगलं सुरळीत सुरू झालेलं होतं. प्रश्न प्रश्नोत्तराचा तास उत्तम झालेला होता आणि विधान परिषदेचं कामकाज आता उत्तम चाललेलं होतं. म्हणजे दुपारच्या सत्रापर्यंत तर ते कामकाज उत्तम चाललेलं होतं, सगळ्या लक्षवेधी लागल्या होत्या आणि महत्वाच्या लक्षवेधी होत्या. आरोग्याचे प्रश्न त्याच्या संदर्भात झालेले होते. त्याच्यानंतर एकशे आठ जी आपली अँब्युलन्स होती त्याच्या कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये जो एक प्रकारचं काय म्हणणार, भ्रष्टाचार नाही म्हणणार, परंतु त्याच्यामध्ये ज्या काही काही तडजोडी केल्या गेलेल्या होत्या आणि त्याच्यावर हायकोर्टाने आक्षेप घेतला होता, त्याच्या संदर्भातलाही एक निर्णय झाला की तो कॉन्ट्रॅक्टर रद्द करण्याचा निर्णय आज सावंतांनी घोषित केला विधान परिषदेमध्ये. परंतु दुपारच्या जेवणाच्या सत्रानंतर विधान परिषदेचं मात्र चित्र पालटलं आणि एक अशी घटना घडली की महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीला लाज आणेल अशा पद्धतीची आजची ती घटना होती. काय झालं की लोकसभेमध्ये आज दुपारच्या सत्रामध्ये देशाचे विरोधी पक्षनेते हे आपल्या आपले भाषण करत असताना त्यांनी एक हिंदू विरोधी वक्तव्य दिल्याचं त्यांच्यावर आरोप झाला आणि त्यांनी हिंदूंना हिंसक आणि अशा पद्धतीचे शब्द वापरले आणि त्याच्यानंतर मोदींनी राहुल गांधींच्या भाषणामध्ये हस्तक्षेप केला आणि हा अख्ख्या हिंदू समाजाचा अपमान विरोधी पक्षनेत्यांनी केलेला आहे अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य पंतप्रधानांनी केलं आणि त्याचे देशभरामध्ये प्रतिसाद उमटणं सुरू झालं. तसा प्रतिसाद महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्येही निघाला. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे प्रसाद लाड आणि कामकाज सुरू झाल्यानंतर, जेवणानंतरचं कामकाज सुरू झाल्यानंतर आणि काही वेळ गेल्यानंतर तो त्यांनी एक प्रकारे राहुल गांधींचा निषेध केला आपल्या वक्तव्यातून आणि त्यांनी आव्हान केलं म्हणजे उपसभापती नीलम गोऱ्हे यांना की तुम्ही सुमोटो राहुल गांधींच्या निषेधाचा ठराव केला, कारण त्यांनी अख्ख्या हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं आणि त्याच्यावरून गदारोळ झाला आणि गदारोळ इतकं झालं, शाब्दिक चकमकी सुरू झाल्या. शाब्दिक चकमकी झाल्या सत्ताधारी आणि विरोधी पक्ष, म्हणजे आश्चर्य असं वाटतं की विरोधी पक्षातर्फे काँग्रेसचे प्रतिनिधी, काँग्रेसचे सदस्य पुढे यायला हवे होते, त्याच्यापेक्षा उद्धव ठाकरे गटाचे अंबादास दानवे विरोधी पक्षनेते ते मोठ्या मोठ्याने बोलायला लागले आणि एक प्रकारचं वातावरण तंग विधान परिषदेमध्ये झालं. आणि असं करत असताना प्रसाद लाड अंबादास दानवेंना असे म्हणताना दिसून आले की तुम्ही पण निषेध करा, तुम्ही पण निषेध करा, तुम्ही पण हिंदुत्ववादी आहात, हिंदू समाजाचा अपमान झालेला आहे. आणि प्रसाद लाड हे आक्षेप यावर अंबादास दानवेंनी आक्षेप घेतला की तू माझ्याकडे पाहून हातवारे करू नकोस, तो हातवारे करायचे असतील तर ते उपसभापतीच्या म्हणजे त्या पीठाच्या पुढे करून करता, उपसभापतींना तुम्ही जाऊन काही बोलायचं असेल माझ्याकडे हातवारे करायचे नाही. आणि याच्यामध्ये एक शाब्दिक चकमक झाली, त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर, श्रीकांत भारतीय आणि इकडचे सत्ताधारी जे आमदार आहेत ते पण पुढे आले. आणि त्याच्यानंतर मात्र अंबादास दानवे अत्यंत संतापून गेले आणि त्यांनी महिलांवर एक प्रकारची मोठी शिवी केली आणि महाराष्ट्राला मान खाली घालायला लागले. आणि अंबादास दानवेंसारख्या विरोधी पक्ष नेत्याकडून ही अपेक्षा नाही आहे आणि अशा पद्धतीची भाषा आणि त्याला प्रत्युत्तर देताना प्रसाद लाड यांनी तीच भाषा वापरली, त्यांनी सुद्धा अत्यंत हीन दर्जाची महिलांचा अपमान करणारी शिवी दिली. म्हणजे दोन्ही बाजूनी विचार, म्हणजे एक बार अंबादास दानवेंनी सुरुवात केली पण तो थांबवण्याच्या ऐवजी प्रसाद लाडांनी तेच हमरी तुमरीवर आले. म्हणजे इथपर्यंत हमरी तुमरीवर आले की एक हातापाई होईल का काय, एकमेकांचे म्हणजे शर्ट वर करत्यापर्यंत अंबादास दानवेंचा जो ज्या पद्धतीचा त्यांचा आविर्भाव होता, अत्यंत लाजीरवाणा दिवस होता आजचा. आणि ही महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणारी अशी घटना घटना होती. आणि असे प्रसंग म्हणजे जे कुठलेही प्रसंग कुठलेही दिवस आपल्याला आठवू नयेत असं जर वाटत असेल ना, तर तो या सभागृहाने हा दिवस कधीही आठवू नये अशा पद्धतीची सगळे सगळे संपूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये जसा विरोधी पक्ष जसा दोषी आहे तसा तो सत्ताधारी पक्ष ही दोषी आहे. आणि यावेळी तर उपसभापती स्वतः नीलम गोऱ्हे ह्या महिला आहेत, त्यांच्या समोर अशा पद्धतीची शिवीगाळ महिलांच्या बाबतीमध्ये शिवीगाळ केली, याच्यासाठी काही दुसरी लाजीरवाणी गोष्ट नाही महाराष्ट्रासाठी. अत्यंत लाजीरवाणा दिवस आहे. मी आता इतके दिवस झाले, इतके वर्ष आता कामकाज बघतो या पत्रकारांच्या गॅलरीमधून, पण मी माझ्या इतिहासामध्ये अशा पद्धतीची ही खा खालची पातळी प्रतिनिधींनी घातलेली मी कधीही बघितलेली नाही. अत्यंत लाज आणणारी गोष्ट आहे. आणि महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधींनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जनता अशा पद्धतीने अशा केलेल्या घटना विसरत नाही. तुम्हाला इथे कामकाजासाठी बोलवलेले आहे, हे बरोबर आहे की तुमच्या आमच्यामध्ये मतभेद असू शकतात, शब्दांमधून आपण ते व्यक्त केलं पाहिजे, परंतु तू खालच्या पद्धतीचे शब्द तुम्ही वापरत जर असाल तर हे महाराष्ट्राला नक्कीच आणि महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीला हे हे शोभणारे वक्तव्य नाही. अशी भाषा आम्ही बिहारमध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये ऐकलेली आहे, हे तामिळनाडूमध्ये अशी भाषा आम्ही ऐकलेली आहे. आम्ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी अशी भाषा ऐकलेली नाही. हा, एकमेकांना टोले दिलेले आहेत, प्रख्यात्रांसारखे असेल किंवा आणखी मोठे असेल किंवा मनोहर जोशी असेल, प्रमोद नवलकर असतील, या ही माणसं सुद्धा अत्यंत सुंदर भाषेमध्ये आणि समोरच्याला आपण काय म्हणायचं आपल्याला अत्यंत चांगल्या सुंदर भाषेमध्ये ते सांगत सांगत असत. ते कुठेही तो दर्जा अत्यंत खालावलेला दर्जा, मी मी त्यावेळेसही त्यांचं पण भाषण मी ऐकत होतो. पण ही ही जी आत्ताची जी विधान परिषद आहे, या विधान परिषदेमध्ये लाज आणणारी गोष्ट आज आज दोन्ही बाजूच्या सदस्यांनी केलेली आहे. मला असं वाटतं त्याचा सगळ्यांनी महाराष्ट्राची जनता निषेधच करेल. पण मी व्यक्तिशः या बिलकुलच म्हणजे अत्यंत निराश आहे आजच्या अशा पद्धतीच्या त्यांच्या वर्तणुकीमुळे. आणि आणि त्याच्यानंतर म्हणजे इतक्या हतबल मी आजच्या उपसभापती जे आहे नीलम गोऱ्हे, ह्या मी इतक्या हतबल कधीही झालेल्या पाहिल्या नाही. आणि मग त्यांच्या चेहऱ्याकडे बघून तर माणसाला म्हणजे वाईट वाटायला लागलं की अशा पद्धतीचं यांना कळत कसं नाही की महिलांच्या समोर आपण महिलांच्या बाबतीमध्ये इतक्या हीन दर्जाचं आपण बोलतो म्हणून. आणि ही हे सांभाळलं पाहिजे. महाराष्ट्राचा हा ही संस्कृती नाही आणि महाराष्ट्र अत्यंत उत्तम डिबेट करणारा हे सभागृह आहे आणि आतापर्यंत उत्तम डिबेट झालेले आहे. आणि अशा पद्धतीचे स्तर घसरवणारा जो डिबेट असेल ना, हे महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही आणि महाराष्ट्राने कदापि सहन सुद्धा करू नये. अत्यंत लाजीरवाणा आजचा दिवस होता. माझ्या माझ्या पत्रकारितेच्या कारकिर्दीच्या दृष्टीने सुद्धा हा अत्यंत लाजीरवाणा दिवस होता.
अगदी महत्वाची गोष्ट की आपण पाहतोय आजचा विधान परिषदेमध्ये दुपारपर्यंतचं कामकाज हे खूप चांगलं होतं, पण दुपारच्या नंतर या कामकाजामध्ये बिघाड झाली आणि अक्षरशः शिवीगाळ झाली. या शिवीगाळामुळे आज आपण पाहतोय की महाराष्ट्राला लाज वाटावी अशी ही परिस्थिती होती. आज नीलम गोऱ्हे यांच्या समोर ही शिवीगाळ झाली आहे, त्याच्यामुळे आज वातावरण खूप तापलं होतं आणि विशेष म्हणजे अशा राजकीय परिस्थितीमुळे कुठेतरी महाराष्ट्राला लाज वाटेल हे असा आजचा चौथा दिवस होता. देशोन्नतीचे हेच विश्लेषण पाहण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.